सुरडकर बंधूंचे अस्सल नागली पापड फेस्टिवलमध्ये. छत्रपती संभाजीनगरची खास चव लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात. स्वादिष्ट आणि रुचकर नागली पापड खवय्यांसाठी खास.
तिरंगा साबुदाणा पापड आणि नागली पापड एकदा नक्की चाखा.
हॉटेलसाठी खास सुरडकर बंधूंचे पापड फेस्टिवलमध्ये. सुरडकर बंधू घेऊन आले आहेत छत्रपती संभाजीनगरचे खास नागली पापड. स्वादिष्ट आणि रुचकर, खवय्यांसाठी पर्वणी.
तिरंगा साबुदाणा पापड आणि विविध प्रकारचे पापड उपलब्ध.
आजच भेट द्या लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, फेस्टिवल स्टॉल ठिकाण. हॉटेलसाठी विशेष सवलत. तुमच्या जेवणाची चव वाढवा सुरडकर बंधूंच्या नागली पापडांनी. अस्सल घरगुती चव, उच्च दर्जा. तिरंगा साबुदाणा पापड आणि इतर पापडांची रेलचेल. लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, फेस्टिवल स्टॉल ठिकाण. आजच भेट द्या. छत्रपती संभाजीनगरची खासियत आता तुमच्या शहरात. सुरडकर बंधू घेऊन आले आहेत अस्सल नागली पापड, पारंपरिक पद्धतीने बनवलेले, नैसर्गिक चवीचे.
तिरंगा साबुदाणा पापड आणि इतर पापड उपलब्ध.